नमस्कार यस न्यूज महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत इचलकरंजी महानगरपालिकेसाठी महायुतीकडून रिपब्लिकन पक्षाला सन्मानपूर्वक जागा मिळाव्या प्राध्यापक शहाजी कांबळे राज्यात महानगरपालिका निवडणुका लागल्या आहेत त्यामध्ये महायुतीचा घटक पक्ष असणारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाला इचलकरंजी महानगरपालिकेसाठी दोन जागेची मागणी त्यांनी केली आहे त्यामध्ये प्रभाग तीन व सहा यामधून इच्छुक असे उमेदवार आहेत रिपब्लिकन पक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखालील काम करणारा महायुतीमधील एक जबाबदार घटक पक्ष आहे महानगरपालिकेसाठी सन्मानपूर्वक जागा महायुतीकडून मिळाली पाहिजे असा प्रस्ताव महायुतीतील नेत्यांकडे पाठवला आहे रिपब्लिकन पक्ष हा लढाऊ आहे गोरगरीब कष्टकरी येथे प्रतिनिधित्व करणारा तळागळातील लोकांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी झगडणारा पक्ष आहे म्हणून रस्त्यावरचा लढणारा पक्षाचा समाज प्रतिनिधी म्हणून सभागृहात जावा अशी आपली यावेळीची मागणी आहे यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र राज्याचे संघटन सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे इचलकरंजी शहराचे शहराध्यक्ष श्रीनिवास कांबळे बटू भामटेकर विनोद कुर्णे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते यस न्यूज महाराष्ट्रासाठी रुपेश आठवले दोन जागा रिपब्लिकन पक्षाला मिळाव्यात असा आमचा आग्रह आहे त्यामध्ये प्रभाग क्रमांक सहा आणि प्रभाग क्रमांक तीन असे दोन प्रभाग आम्ही मागत आहोत आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आमदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष महायुतीच्या घटक पक्षामधील एक जबाबदार पक्ष आहे महायुतीकडून रिपब्लिकन पक्षाला सन्मानजनक जागा मिळाव्यात असा प्रस्ताव महायुतीच्या नेत्यांच्याकडे पक्षाच्या वतीनं देण्यात आलेला आहे रिपब्लिकन पक्ष हा लढावा आहे गोरगरीब कष्टकरी जनतेचं प्रतिनिधित्व करणारा आहे तळागाळातल्या लोकांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारा पक्ष आहे म्हणून हा रस्त्यावरचा लढणारा पक्षाचा प्रतिनिधी हा या समाजाचा प्रतिनिधी म्हणून सभागृहात जावा अशी आपली यावेळची मागणी आहे रिपब्लिकन पक्षाच्या वतीने इचलकरजी महानगरपालिकेकरता दोन जागांची आग्रही मागणी केली या दोन जागामध्ये प्रभाग क्रमांक सहा या प्रभागामध्ये यापूर्वीसुद्धा आम्ही फार मोठं काम केलेलं आहे पक्षाच्या वतीनं या प्रभागामध्ये मागणी दावेदार प्रबळ उमेदवार निश्चितपणे देण्याचा मानस रिपब्लिकन पक्षाचा आहे प्रभाग क्रमांक तीनसुद्धा हा महिलांसाठी अनुसूचित जाती राखीव असला तरी त्यामध्ये रिपब्लिकन पक्ष ही आपली दोन नंबरची मागणी देतो रिपब्लिकन पक्षाला महानगरपालिकेमध्ये कोणत्याही परिस्थितीत दोन जागा हव्यात त्या मिळायला पाहिजेत असा आमचा आग्रह राहणार आहे मिळालं नाही तर आपली काही भूमिका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला जर प्रतिनिधित्व दिलं नाही तर आपल्या हक्कासाठी आहे आम्ही आहोत आम्ही उद्या प्रभाग कमार सहामधून श्रीनिवास कांबळे यांचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत निवडणूक लढाईची वेळ स्वतंत्र नेत्याने आणू नये म्हणजे तिथून द्यावं अशी आग्रही मागणी आम्ही तुमची सात आमची यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका